नमस्कार, मी मंगेश ढगे. आज आपण चला भेटूया कार्यकर्त्यांना या कार्यक्रमामध्ये आलेलो आहेत विद्यार्थी परिषदेचे नंदुरबार जिल्ह्यातील पूर्व कार्यकर्ते प्राध्यापक हिम्मतराव चव्हाण सर. सर एकोणीसशे नव्याण्णव पासून ते दोन हजार वीस पर्यंत विद्यार्थी परिषदेच्या अनेक आंदोलन, कार्यक्रम, ॲक्टिव्हिटीजमध्ये सक्रियपणे सहभागी होते. याच सर्व कार्यक्रम, उपक्रमातील आठवणी सरांकडून आज आपण या कार्यक्रमात जाणून घेऊयात. तर चला मग आपण सरांकडून या आठवणी जाणून घेऊया.
नमस्कार. मंगेशजी आज माझ्या भेटीला आले आणि परिषद म्हणून केलेल्या कामाची माहिती जाणून घेण्यात त्यांनी आपली उत्कंठा दाखवली. खरं तर दोन हजार वीस दोन हजारच्या अगोदर एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये मी अक्कलकुवा येथील न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेजला अध्यापनाचं काम करत असताना अक्कलकुवा शहरामध्ये विद्यार्थी परिषदेचं काम सुरू होतं. आमच्याच विद्यालयातील एक प्राध्यापक प्राध्यापक कार्यकर्ते म्हणून काम करत होते, परंतु काही विद्यार्थी आणि कार्यकर्त्यांनी मला दोन हजार नव्याण्णवला आले आणि माझी भेट घेतली आणि मला सांगितलं की की सर, तुम्ही विद्यार्थी परिषदेच्या कामामध्ये या आणि शहराची, अक्कलकुवा तालुक्याची जबाबदारी तुम्ही घ्यावी अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. त्याच्यामध्ये आजचे जे सिनेट सदस्य आहेत प्राध्यापक डॉक्टर खरात यांनी त्यावेळेस फार मोठा लीड घेतला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला हे काम करावंच लागेल. काही माझे त्या विद्यार्थी त्या काळातले खूप होते, ते विद्यार्थ्यांनी आग्रह धरला की सर तुम्ही या क्षेत्रामध्ये किंवा विद्यार्थी परिषदेकडे यावं. आणि मग मी थोडासा सकारात्मकच होतो, माझी पण इच्छा होतीच की आपण कुठेतरी या देशाच्या कार्यामध्ये आपलाही कुठे सहभाग हा नोंदला गेला पाहिजे अशी माझी मनामन इच्छा होतीच. आणि सुदैवाने ही संधी माझ्यासाठी चालून आली आणि मग मी त्याला होकार दिला. नव्याण्णवपासून तर दोन हजारपर्यंत मी शहर अध्यक्ष म्हणून काम केलं. त्याच्यानंतर मग पुढे दोन हजारपासून तर मी त्या कामामध्ये हळूहळू इतका सक्रिय होत गेलो की माझ्याकडे प्रदेश संघटन मंत्री असतील, प्रदेशातले कार्यकर्ते असतील, अन्य पूर्व कार्यकर्ते असतील, यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आणि त्यांचे अनुभव, त्यांची माहिती ही जेव्हा मला कळत गेली तेव्हा देशाबद्दलचं काम करणारी ही संघटना याच्यामध्ये आपणही तेवढंच झोकून काम करावं अशा विचारामध्ये मी पण आलो. आणि मग दोन हजारपासून तर फार सक्रिय कार्यकर्त्यामध्ये माझं काम सुरू झालं. मग माझ्याकडे जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी आली. जिल्हा प्रमुख म्हणून मी खूप वर्ष काम केलं, परंतु आपल्याकडे एखादं प्रमुख पद म्हणजे ते काही त्याला आपण एक अध्यक्ष नावाने असं भूषवत नाही, तर ती एक जबाबदारी या नात्याने भूषवत असतो, करत असतो. आणि जेव्हा जबाबदारी या नात्याने हे काम करतो तेव्हा खऱ्या अर्थाने खूप अडचणींना सामोरं जावं लागतं, कारण देशाचं काम करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. ह्याच्यामध्ये सहजासहजी खूप लोक तात्काळ लगेच जोडून जातील असंही नसतं, आणि त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांमध्ये काम करणं. आता विद्यार्थी हे फ्लोटिंग असतात. आज अकरावीचा विद्यार्थी, F Y S Y T वायला काम करणारे विद्यार्थी जोपर्यंत कॉलेज लाईफमध्ये असतात तोपर्यंत ते आपल्यासोबत असतात, परंतु त्याच्यानंतर मात्र ते कधीही आपल्या सोबत नसतात. कधी कधी काही सोडून जातात, काही सक्रियतेने भाग घेतात. अशी स्थिती विद्यार्थ्यांची असते. आणि मी अक्कलकुवा भागामध्ये असल्यामुळे काय होतं की त्यातला ग्रामीण विद्यार्थी हा फारच लाजरा बुजरा, आणि मग अशा विद्यार्थ्यांना आम्ही जवळ केलं, त्यांनाही बोलकं केलं, त्यांनी या कार्यामध्ये सहभाग नोंदवायला सुरुवात केली. आणि अशा काही प्रसंग तर असे यायला लागले की विद्यार्थी खूप सक्रियतेने भाग घ्यायला लागली, खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थी परिषदेकडे वळू लागली आणि मग त्याच्यातून एक आनंदही मिळत होता. मग काही आंदोलनं असतील, काही विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, त्या समस्या विद्यार्थी घेऊन यायला लागले, त्यांच्यावरती संशोधन करून, विचार करून परिषदेने दिलेले काही ज्ञानशील एकता या आपल्या तत्वप्रणालीनुसार आपण कधीही कोणाकडे ॲग्रेसिव्ह मार्गाने आपण कधीच कुठलं आंदोलन केलं नाही. आपल्या आंदोलनाची पद्धतच अशी होती की पहिल्याने जाऊन त्यांना समजावून सांगणं, त्यांना ती जी समस्या निर्माण झालेली आहे समस्यावर तोडगा काय काढता येईल का म्हणून सामंजस्याच्या भूमिकेने तिथले प्राचार्य असतील, तिथल्या व्यवस्था असतील, यांना समजून सांगण्याचं काम आपण पहिल्याने करत होतो. आणि मग तिथून जर मार्ग सुटलाच नाही तर मग आपण आंदोलनाचा पवित्रा हे घेत होतो. आणि मग हे सगळं करत असताना अनेक भीती लोकांमध्ये असायची, विद्यार्थ्यांमध्ये असायची की आपण हे आंदोलन केलं तर आपल्याला काही कुठे त्रास होईल का. मग आपण त्यांना तसं समजून सांगत होतो की तुम्ही केलेलं आंदोलन हे काही कोणाच्या विरोधातलं आंदोलन नाही आहे, हे एक तुमच्यावर झालेल्या अन्यायाबद्दलचं आंदोलन आहे. आणि अशा पद्धतीची भूमिका जेव्हा विद्यार्थ्यांसमोर आपण मांडत होतो तेव्हा त्यांना ते कळत होतं. आणि मग त्या समस्या जेव्हा सुटायच्या तेव्हा त्यांचाही आनंद त्याच्यातून वाढत होता आणि मग कामही वाढत होतं.
असं करत करत भरपूर कामामध्ये मी नंतर मग त्याच्यानंतर नंदुरबारला स्थायिक झालो आणि नंदुरबारमध्ये मग इकडेही काम तसं होतंच पूर्वीपासून. फार जुने कार्यकर्ते आपल्या या ठिकाणी कामाला वाहून नेलेलं असे कार्यकर्ते होते आणि मग त्यांनी त्यांच्याही माझा चांगला परिचय झाला, त्यांच्याशी चांगली गट्टी झाली, चांगली मैत्री झाली. सगळेजण मग कामामध्ये सहकार्य करत होते, त्यांना पूर्व अनुभव होता, त्यांच्या अनुभवांचा आपण चांगला वापर करून घेत होतो. काही प्रसंग असेही होते की की ज्या प्रसंगामध्ये आम्ही खूप एखाद्या वेळेस नर्वसही होऊन जायचो की आता कसं होईल. काही समस्याही निर्माण व्हायच्या, काही कायदा व्यवस्थेतल्या समस्या निर्माण व्हायच्या. उदाहरण द्यायचं झालं तर एकदा विद्यापीठावर मोर्चा न्यायचा होता. आता मोर्चा न्यायचा तर त्याच्यासाठी विद्यार्थी संख्या ही उभी केली पाहिजे. आता विद्यार्थ्यांना आव्हान केलं, विद्यार्थी संख्या उभी केली, परंतु त्यांना न्यायचं कसं? आता जळगावपर्यंत त्यांना न्यायचं म्हणजे तर नंदुरबारपर्यंत तरी त्यांना आणावं लागायचं आणि इथून ट्रेनने त्यांना नं जळगावपर्यंत आपल्याला पोहोचवायचं अशी आपली अपेक्षा होती. मग त्यावेळेस तिथले काही सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांना भेटी घेऊन त्यांच्याकडून काही मदत आर्थिक आपण मिळवली, काही कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या आणि मग तिथे त्यावेळेस ट्रकांची व्यवस्था आम्ही विद्यार्थ्यांसाठी केली आणि ज्या साधारणपणे आम्ही सातशे विद्यार्थ्यांना तिथून काढण्यामध्ये यश मिळवलं आणि तिथून त्यांना आणलं. इथून जळगावच्या रेल्वे स्टेशन, नंदुरबारच्या रेल्वे स्टेशनपासून जळगावपर्यंत त्यांना सोडलं. मी माझ्यासोबत काही आमचे त्या काळातले कार्यकर्ते होते, पूर्णवेळ कार्यकर्ते होते, या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही जळगावला त्यांना गेलो. तिथून मोर्चा यशस्वी झाला, सगळे विद्यार्थी परत आले. परंतु परत आल्यानंतर त्यांना परत पाठवण्याची पुन्हा आमच्याकडे अडचण निर्माण झाली. मग आम्ही परत आमचे काही पूर्व कार्यकर्ते होतील, संतोष पाटील असतील की धर्मराज असेल, असे अनेक कार्यकर्ते होते. या सगळ्या कार्यकर्त्यांना परत त्यांना सांगून परत समाजामधल्या काही लोकांना भेटून तिथून आर्थिक व्यवस्था उभं करून त्यांच्या जेवणाची, भोजनाची, नाश्त्याची व्यवस्था केली आणि त्यांना परत ट्रकांवरती अक्कलकुव्यापर्यंत पा पाठवण्याचा प्रयत्न केला. आता तो अक्कलकुव्यामधला म्हणजे प्रॉपर अक्कलकुव्यातला नव्हताच विद्यार्थी. काही विद्यार्थी मोलगीचे होते, काही धडगावचे होते, काही खेड्यापाड्यातले होते. तर जोपर्यंत रात्री ते पोचले असा निरोप आमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते मात्र एकमेकाला विचारत राहायचे का रे आलं काही फोन, पोचले का सगळे व्यवस्थित, सगळे कोणी पडलं तर नाही, काही झालं तर नाही. तर ही भीती मनामध्ये त्या काळामध्ये खूप होती आणि अनेक अशा असुविधा होत्या. परंतु आपलं कार्य इतकं महान होतं की त्या कार्यातून जी प्रेरणा आपल्याला आणि कार्यकर्त्यांना मिळत होती ही मात्र या सगळ्या गोष्टींवरती मात करत होती.
मग तिथे आम्हाला आर्थिक प्रश्न असेल त्याचंही काही खूप विशेष वाटत नव्हतं. काही अन्य काही समस्या उद्भवली तरी तिला सोडवण्यासाठी काही दमछाक जरी झाली तरी आम्हाला त्याच्यामध्ये खूप काही विशेष वाटत नव्हतं, कारण शेवटी प्रेरणा होती देशाची, देशसेवेची. अशा अनेक प्रसंगामध्ये आणखी आम्हाला सांगता येईल की तुम्हाला सांगतो की त्या काळामध्ये आम्ही, मला वर्ष आता नेमकं आठवत नाही, परंतु मतदार राजा जागा हो असं एक अभियान, आता ते ग्लोबलाइज झालं, आता बरेचसे लोक त्याला आव्हानं करायला निघालीत, परंतु त्या काळामध्ये असं कोणी आव्हान करायला पुढे येत नव्हतं. आणि मग आम्ही कॉलेज लेवलपासून सगळ्या विद्यार्थ्यांना हे सांगत होतो की आपल्याला अशा पद्धतीचं अभियान, त्यावेळेस नौका अभियान त्यांना वाटत होतं. आमच्याकडे कुठल्याही प्रकारची काही साधनं नव्हती. आम्ही कुठली तरी एखादी रिक्षा मिळवायचो, बॅनर कुठून तरी छापून घ्यायचो कोणाच्या याच्या मदतीने, आणि मग ते त्याचा छोटासा रथ सारखा रथ तयार करायचो, मग त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवायचो. हे पाठवत असताना काही वेळेस काय व्हायचं की आमच्याकडे कार्यकर्त्याचा फोन यायचा की सर तिथं डिझेलच संपलेलं आहे, आम्ही इथे थांबून गेलेलो आहे. मग आपला तिथला स्थानिक कार्यकर्त्याला आपण त्याला पाठवायचो, त्याला मदतीला पाठवायचो, परंतु अभियान मात्र जोरामध्ये राबवायचो. आणि तेव्हा लोकांमध्ये पण अशा पद्धतीची वेगळी कल्पना लोकांमध्ये, अरे अरे हा कसला आव्हान हे करायला लागलेलं आहे, असं आव्हान कोणी करत नाही. मी माझा प्रसंग सांगतो की एकदा मंगळ बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी सांगितलं की सायंकाळी खूप गर्दी असते, मंगळवारच्या दिवशी बाजार असतो, सुभाष चौकामध्ये जाऊ आपण तिथे मतदार जनजागृतीसाठी.
मतदार
आणि मग तिथे आम्ही गेलो, आमचे कार्यकर्ते सोबत होते, पूर्ण वेळ कार्यकर्ते आपले धुमाळ सर असतील, अन्य कार्यकर्ते होते, तर सगळे मिळून आम्ही तिथे गेलो. त्या गाडीच्या टपावर उभं राहून जेव्हा आम्ही सगळं भाषणे द्यायला लागलो तर सगळ्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारची उत्कंठता आणि खूप जोरदार कार्यक्रम तो झाला आणि त्याची खूप चर्चाही झाली. आम्हाला त्याच्यातून एक स्वतःलाही आनंद निर्माण झाला की देशाला, देशाचं कार्य करत असताना अडचणी जरी खूप असल्या परंतु हे काम देश देशाचं आहे याचा जो स्वाभिमान मनामध्ये निर्माण होत होता तो आमच्या कार्याला गती देत होता आणि त्याच्यातून विद्यार्थी परत जुडत होते, एवढ्याच याच्याने आपल्या सोबत राहत होते. दिल्लीमध्ये निर्भया हत्याकांड झालं त्यावेळेस फारशी काही एवढी जनजागृती आज जी मीडियामध्ये चालते तशी एवढी खूप होत नव्हती, परंतु विद्यार्थी परिषदेने त्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी जे काम सुरू केलं देशभरामध्ये, तर त्याच्या पडसाद आपण नंदुरबारमध्येही काम सुरू केलं. मग आपण कॉलेजमध्ये गेट मिटिंगा घ्यायला लागलो, निर्भया हत्याकांडच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये आपण जायला लागलो, बऱ्याचशा ठिकाणी आपण त्याच्या मागणी केली, निवेदनं दिली आणि त्याच्यामध्ये आपण फास्ट ट्रॅकवरती केस कशी चालेल आणि तिला न्याय कसा मिळेल याच्यासाठी देशभर विद्यार्थी संघटनेचं काम जे जेवढ्या स्पीडने सुरू झालं तेवढ्या स्पीडने आपण नंदुरबारमध्ये सुद्धा छोट्याशा भागामध्ये त्या कामाला खूप गती देण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये केला आणि तो एक आनंद झाला की त्या तिला न्याय मिळण्यासाठी आपण खूप काही करू शकलो, खूप काही प्रयत्न आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून झाले. तर असेही काही प्रसंग आपल्याकडे आपल्याला सांगता येतील. एकदा प्रसंग असा होता की विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप संदर्भामध्ये मोठा प्रश्न निर्माण झाला होता. स्कॉलरशिप मिळत नव्हती विद्यार्थ्यांना.
हो, जनजाती विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नव्हती,
हो, जनजाती विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नव्हती, त्यांच्या समस्या आपल्यापर्यंत आल्या आणि मग आपण ते आंदोलन घेऊन असं ठरवलं की एक मोर्चा आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर काढायचा आणि मग सगळ्या जिल्ह्यातले विद्यार्थी संख्या आपण उतरवली. आम्हाला भीती होती की एवढे विद्यार्थी येतील कुठून आणि एवढा छान असा मोर्चा आपल्याला कसं काय आयोजन करता येईल, त्याच्यासाठी लागणारं आर्थिक समस्या तर होतीच, परंतु समाजामध्ये असे काही लोक आहेत की जे देशहिताला सहकार्य करणारे आहेत, तर त्यांच्यातल्या काही बांधवांनी आम्हाला मदत केली आणि तो मोर्चा आम्ही नेण्याचं ठरवलं. तर जवळपास सातशे विद्यार्थ्यांचा मोर्चा तो तयार झाला आणि शहरातून त्याची पायी अशी मिरवणूक म्हणजे पथसंचलन करत तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तो नेला आणि तिथे गेल्यानंतर तिथले जे पी आय होते त्यांनी आम्हाला रोखून घेतलं की तुम्हाला मध्ये जाता येणार नाही, तुमचा मोर्चा इथे बाहेरच राहील. तर तेव्हा आमचे सगळे कार्यकर्ते आम्ही आक्रमक झालो आणि त्यांना सांगितलं की सगळ्या प्रकारचे मोर्चे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जातात, त्यांना तुम्ही परवानगी देता, त्यांनी आम्हाला विद्यार्थ्यांचा समस्या सोडवण्यासाठी आम्ही आणलेल्या मोर्चाला तुम्ही जर अशा पद्धतीने अडवत असाल तर हे बरोबर नाही आहे. आणि मग त्यांच्याही ते लक्षात आलं, त्यांनी आम्हाला मध्ये सोडलं. पण तोपर्यंत जिल्हाधिकारी नव्हते, पण उपजिल्हाधिकाऱ्यांनी त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, त्यांना ती सगळी माहिती त्यांच्याकडून ती घेतलेली होती. मग आमच्या शिष्टमंडळाला वरती बोलवलं, मग सगळ्या सविस्तर चर्चा झाल्या. त्यांनी सांगितलं की आम्ही इतक्या इतक्या दिवसामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप आम्ही मिळवून देऊ, कुठल्याही प्रकारची अडचण राहणार नाही. मग मी त्यांना आम्ही त्यांना सांगितलं की असं चालणार नाही, तुम्हाला विद्यार्थ्यांसमोर यावं लागेल, सगळी माहिती तुम्ही जे सांगताय ती त्यांच्यासमोर सांगावी लागेल, त्यांना आश्वासन द्यावं लागेल.
आश्वासन द्यावं लागेल.
तर मग त्यावेळेसचे जिल्हा उपजिल्हाधिकारी ते तयार नव्हते, पण आम्ही त्यांना आग्रह धरला, मग त्यांना यावं लागलं. ते आले, त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांसमोर सांगितलं, त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. तेव्हा तो मोर्चा खूप छान पद्धतीने यशस्वी करण्यामध्ये आम्ही त्यावेळेस विद्यार्थी आणि सगळे कार्यकर्ते यशस्वी झालो.
असे अनेक प्रसंग असतात की ज्यावेळेस कार्यकर्त्यांना घेऊन काम करताना अडचणी खूप येतात आणि ह्या अडचणी मग वेळेची अडचण असेल, आर्थिक अडचण असेल, जाण्याची अडचण असेल, तिथे विद्यार्थ्यांच्या व्यवस्था असतील, या सगळ्या दृष्टिकोनातून आपण काम करत होतो. आता मला तर जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी असल्या कारणाने देशभरामध्ये विद्यार्थी परिषदेने जिथे काही कार्यक्रम घेतले असतील, मग ते राज्यस्तरीय अधिवेशन असेल, डिफेक्स असेल, तुम्हाला सांगतो साहित्य संमेलनं असतील, नंतर अभ्यासवर्ग असेल, असे अन्य कोणताही कार्यक्रम, राष्ट्रीय अधिवेशन असेल, कुठलाही कार्यक्रम असेल तर तिथे मला वेळ काढून हा जावं लागत होतं. मी तिथे वेळ देत होतो, जात होतो, सोबत काही कार्यकर्ते असायचे. पण हे सगळं करत असताना कधी कधी असं वाटायचं की आपण का म्हणून असं हे एवढ्या वेळ आपण देतो. पण ज्यावेळेस त्या प्रसंगी आपण तिथे जातो आणि तिथे सगळं भारावलेलं वातावरण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपलं काम म्हणजे खूप क्षुल्लक आहे, फार कमी आहे, आपण जे वेळ देतो हे तर काहीच नाही, तर काहींनी आयुष्य दिलेलं आहे, समर्पित आयुष्य देऊन काम करणारे कार्यकर्ते ज्यावेळेस आपण तिथे पाहतो त्यावेळेस एक वेगळी उर्मी निर्माण होते. आपण नुसतं सर्वसामान्य माणसासारखं जीवन नाही जगत, तर देशसेवेसाठी काम करतो आहोत याचा कुठेतरी सार्थ अभिमान मनाला वाटत होता. आणि या अभिमानातून कामातल्या खूप अडचणी जरी असल्या पण त्या सुखद वाटत होत्या, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुःख क्लेश हा नंतर निर्माण होत नव्हता. उलट विद्यार्थ्यांना ते समजून सांगणं, त्यातून एक वेगळा आनंद आम्ही त्याच्यातून घेत होतो आणि काम करत होतो. कारण आपले समर्पित कार्यकर्ते खूप असे होते की ज्यांनी संपूर्ण आयुष्य या देशसेवेसाठी आणि विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे जे झटणारे कार्यकर्ते होते यांच्याकडे पाहून एक वेगळ्या प्रकारची उर्मी आम्हाला पण मिळत होती की नाही, की आपण पण त्याच्यातून काहीतरी छोटासा खारीचा वाटा का असेना पण हा केला पाहिजे, दिला पाहिजे, एक अशी प्रेरणा त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळत होती. असे अनेक प्रसंग विद्यार्थी प एकदा तर घडलेला प्रसंग इतका हे होता की आमची एक पूर्णवेळ कार्यकर्ती होती, तिचं नाव मला आता आठवणार नाही, पण रेल्वेने आम्ही प्रवास करत होतो. प्रवास करत असताना तिची डायरी होती, ती मग मी घेतली. म्हटलं का गं याच्यामध्ये काय काय नोंदी केल्या? मग बघा ना सर, आपण एवढा कार्यक्रम घेतला होता, त्याची नोंद आहे, त्याची हे केलं आहे, त्याचं हे, असं करत असताना ती डायरी माझ्याने अनावधानाने, मी खिडकीजवळ बसलेलो होतो, गेली पडून.
ती डायरी पडल्यानंतर ती इतकी म्हणजे नर्वस झाली आणि अक्षरशः रडायला लागली की तिचं जसं खूप मोठं एवजच लुटलं गेलं की काय, खूप मोठं नुकसान झालं असं ती तिला वाटत होतं की तिचं म्हणजे त्या डायरीवर नसून तिच्या त्या त्याने घेतलेल्या कामाची जी काही ती नोंद होती, ही नोंद हरवल्याचं दुःख तिला जे मी पाहिलं तर ते मी मी पण अवाक झालो, मलाही थोडंसं मी भावनिक झालो होतो. वंदना दहेडकर तिचं नाव होतं. तर वंदनाला मग मी सांगितलं की अगं ताई, माझ्याने चुकून झालं. नाही सर, तुमच्याने खरंच चुकून झालं, मलाही लक्षात येतंय, पण माझं नुकसान खूप झालं. हे जेव्हा ती बोलत होती तर तेव्हाच एक भावनिक प्रसंग निर्माण झालेला होता. असे तर अनेक प्रसंग असतील की आपले कार्यकर्ते खूप काही अडचणींना सामोरं जातात. विद्यार्थी दशेतल्या कार्यकर्त्यांजवळ काही खूप पैसे नसतात आणि त्यातल्या त्यात आम्ही तर वनवासी भागातले विद्यार्थी न्यायचो, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची काही आर्थिक अशी घरची प पाठबळ नसायचं. पण त्यांना आपण जेव्हा सगळी ही माहिती सांगायचो तेव्हा तेही पेटून उठायचे, तेही म्हणायचे ठीक आहे, जसं असेल तसं पण आम्ही पोचू. एक चांगला प्रसंग मला आठवतो की चिकन नेकला आपण मोर्चा नेला होता अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना. तर त्यावेळेस आपल्या भागातून विद्यार्थिनींना पाठवायचं होतं, तर दोन अक्कलकुव्याच्या विद्यार्थिनी होत्या, तर त्यांना आपण घरून त्यांना नकार होता, परंतु त्यांची स्वतःची खूप प्रबळ अशी इच्छा होती की सर आम्हाला जायचंच आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. तर त्यांना जेमतेम आम्ही कशा तरी पद्धतीने त्यांची तिकीटं काढली, त्यांना नंदुरबारच्या रेल्वे स्टेशनवर आणलं. तिथून सुद्धा त्यांना घेण्यासाठी किंवा त्यांना जाऊ न देण्यासाठी काही हे तिला सांगत होते, परंतु आम्ही तिला समजून सांगितलं आणि मग त्या दोघ्या जणी गेल्या. परंतु चिकन नेकचा मोर्चा केल्यानंतर त्या इतक्या प्रभावित झाल्या की तो प्रसंग सांगण्यासाठी त्या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये काय विद्यार्थ्यांना तो प्रसंग सांगायला लागले आणि त्या त्या दिवसापासून मात्र उलट जास्त जोमाने काम करायला लागले. म्हणजे जेव्हा मनुष्य एखाद्या ठिकाणी प्रत्यक्ष जातो आणि तिथली परिस्थिती बघतो तेव्हा मात्र हे खऱ्या अर्थाने आपल्याला ते दिसतं. काय असतं की आज विद्यार्थी ना संस्कारक्षम भागाकडे वळवण्याचा हा एक मार्ग आहे, परंतु आजकाल लोक किंवा विद्यार्थी दशेतले जे काही विद्यार्थी असतात ते वाईट गोष्टीकडे लवकर पळतात, परंतु चांगली गोष्ट त्यांना तेवढं समजून सांगणं, त्यांच्या मनामध्ये ते उतरवणं आणि त्यातल्या त्यात देशसेवेसारखं काम करणं ह्याकडे प्रभावित करण्यासाठी खूप काही कार्यकर्त्यांना झटावं लागतं, त्यांच्याशी खूप काही चर्चा करावी लागते, खूप काही सांगावं लागतं. परंतु जेव्हा विद्यार्थी येतात आणि रमतात तेव्हा मात्र एक वेगळा प्रसंग आपल्याला दिसतो. जनजाती विद्यार्थ्यांमधले दाजा पावरासारखा विद्यार्थी, कल्पेश पाडवीसारखा विद्यार्थी आपण पूर्ण वेळ काढला आणि आणखी एक त्या विद्यार्थ्याचं नाव मला आठवत नाही, त्यालाही आपण पूर्ण वेळ काढला. तर सुरुवातीला पूर्ण वेळ काढताना त्यांचे आई बाबा, त्यांचा एक कार्यक्रम आपण इथे घेतला होता, तर ते म्हणायचे की सर कसं असतं तिथे, मुलाला आपण सोडतो आहो. भीती तर मलाही वाटत होती की जनजाती विद्यार्थी आहे, आपण पाठवलं पुन्हा काही झालं, पण आमच्या कामावर आमचा विश्वास होता. आम्हाला माहिती होतं की त्याला तिथं कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, तो संस संस्कारीच होणार आहे, याची आम्हाला खात्री असल्यामुळे आम्ही त्यांना अतिशय हिमतीने सांगत होतो की तुम्ही काही चिंता करायची नाही, तो खूप काही प्रबळ होईल. आणि झालं तसंच की आज कल्पेश पाडवीसारखा विद्यार्थी एवढा त्या कार्यातून मोठा झाला की तो आज आमच्यासमोर येऊन जेव्हा आम बघतो आम्ही त्याला, तर आमच्या मनामध्ये एक आनंद होतो की एक तळागाळातला कार्यकर्ता की ज्याला खूप काही सुविधा नव्हत्या, पण आज तो बोलताना एक राजबिंडासारखा बोलतो. तर त्याचं बोलणं पाहून, त्याचा आत्मविश्वास पाहून आम्हालाही खूप कुठंतरी की आनंद वाटतो की आपणही अशा विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये काहीतरी सहकार्य केलं असं वाटतं. आमच्या दाजा पार पावरासारखा विद्यार्थी असेल की तो आज त्या भागामध्ये समाजसेवेचं काम करतो आहे, प्रबळपणे काम करतो आहे. आणि हे सगळं तेही विद्यार्थी तिथल्या जनजाती विद्यार्थ्यांना सांगत असतात आणि अनेक विद्यार्थी त्याच्या मार्गातने हे जुळलेत. खूप काही प्रसंग असे आहेत की ज्या माध्यमातून आपण विद्यार्थी परिषदेच्या या कामामध्ये काम कर केलं. दोन हजार पासून सक्रिय असणारो मी साधारणतः सतरा अठरापर्यंत तर मी जिल्हा प्रमुख म्हणूनच माझ्याकडे जबाबदारी होती. आणि दोन हजार अकरा बारा तेराला मी महाराष्ट्र राज्य च्या संयुक्त महाराष्ट्र होता तेव्हा, आणि त्या संयुक्त महाराष्ट्राचं राज्याचं उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली होती. त्या काळाचे प्रदेश मंत्री, त्या काळाचं सगळं म्हणजे वातावरण होतं ते फार आमच्यासाठी प्रेरणादायी होतं. आणि त्याच्यातून आम्ही हे काम आजही विद्यार्थी परिषदेच्या पूर्व कार्यकर्ता म्हणूनच आम्ही वागत असतो. आजही त्याच्यातले अनुभव आम्ही आमच्यासोबत येणाऱ्या कार्यकर्त्यांशी शेअर करत राहतो. विद्यार्थ्यांना आजही जिथे जिथे आमची गरज असेल तिथे आम्हाला बोलवलं तर आजही सक्रियपणे काम आपण करत असतो आणि हे करत राहणार, निरंतर काम आहे, ते कुठेही न थांबणार आहे की ज्या कामाला पंच्याहत्तर वर्ष झाले अशी एकमेव विद्यार्थी संघटना या देशामध्ये आहे की जी फक्त विद्यार्थ्यांचं हित जाणून काम करते आणि गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अहोरात्र काम करते आणि पुढेही करत राहणार. नुसतं देशातही नाही, ज्याच्या विदेशातही डंका आहे. अशी ही राष्ट्रीय नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपली परिषद आहे. तिचं काम हे खऱ्या अर्थाने निस्वार्थ आहे. नुसतं विद्यार्थी हित नाही तर देशातल्या जे काही सामाजिक समस्या आहेत यांच्यावरही विद्यार्थी परिषद नजर ठेवते. राष्ट्रीय प्रश्नांना देखील आपले आपले प्रश्न मानते आणि विद्यार्थी परिषदेने अनेक प्रश प्रसंगी हे दाखवून दिलेलं आहे त्याची ताकद की कुठलीही गोष्ट ती सहजपणे ती हाताळण्याची ताकद विद्यार्थी परिषदेमध्ये आहे. आणि या माध्यमातून अनेक सामाजिक कामामध्ये आपल्या परिषदेचं काम हे दिसतंय. आजपर्यंत कधीही परिषदेच्या कुठल्याही कामाला गालबोट लागलेला देशभरामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही. विद्यार्थी परिषदेचा साधा कार्यकर्ता कुठल्या गैरमार्गाने काम करताना कधीच सापडणार नाही याची खात्री जी दिली जाते ते त्याचं कारणच ते आहे की आपलं जे प्रशिक्षण आहे, आपलं जे काम आहे हे ईश्वरी काम आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा द्वेषभाव नाही, कोणाबद्दलही तिरस्कार नाही. कुठलंही सरकार असो, ते आपल्या विचाराचं असेल नसेल याचा कधीही विचार केला नाही. पण जर विद्यार्थ्यांच्या हिताचं नसेल तर त्या कुठल्याही सरकाराच्या विरोधामध्ये सुद्धा भूमिका घेण्याची ताकद विद्यार्थी परिषदेमध्ये आम्ही पाहिलेली आहे. अनेक शैक्षणिक समस्यांवरती आपण प्रश्नांवरती आपण जोर दिलेला आहे, त्यांच्या विरोधामध्ये आंदोलनं केली आहेत, देशभरामध्ये आजही सुरू आहे. कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये जर विद्यार्थ्यांच्या हिताला कुठे तडा जात असेल तर विद्यार्थी परिषद आवाज दिल्याशिवाय राहत नाही आणि हे काम असं निरंतर चालू राहणार आहे. या विद्यार्थी परिषदेच्या कामामध्ये जोही आला तो निश्चितपणे पवित्रच होणार आहे. आम्ही त्या कामातून गेलेलो आहे आणि जात आहोत. पुढेही जोपर्यंत हे आमच्याने शक्य होईल तोपर्यंत हे काम आम्ही आमच्या मनातून तर ते कधी जाणारच नाही, तर तेही निरंतरपणे चालू राहील. आणि परिषदेला या कामाला आमच्या नेहमीच शुभेच्छा आहेत, शुभेच्छा राहतील. थांबतो.